नमस्कार मंडळी, एका आठवड्यासाठी घेतोय तब्बल 3,75,000 रुपये फी. हा आहे बिग बाॅस मराठीचा सर्वात महागडा स्पर्धक. सध्या बिग बाॅस मराठीचा सीझन 5 चर्चेत आहे. यंदा अनेक जण यामध्ये सहभागी झाले. यंदा सहभागी झालेल्या स्पर्धकांनी किती फी घेतली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात जास्त फी घेणारा स्पर्धक कोण? यंदाच्या सीझनमध्ये सगळ्यात जास्त चर्चा वर्षा उसगावकर यांची आहे. त्या दर आठवड्याला 2,50,000 रुपये एवढे मानधन घेतात. मीडिया रिपोर्टनुसार बिग बॉसच्या घरात सहभागी होण्यासाठी रील स्टार सूरज चव्हाणला आठवड्याला 25,000 रुपये एवढे मानधन मिळत असल्याची माहिती आहे. अरबाज पटेल दर आठवड्याला 1,25,000 रुपये एवढं मानधन घेतो. निक्की तांबोळी ही बिग बाॅस मराठी 5ची सर्वाधिक मानधन घेणारी स्पर्धक ठरली आहे. मीडिया रिपोर्टनुसार निक्की तांबोळी लोकप्रिय रियालिटी शोच्या सीझनमध्ये सहभागी होण्यासाठी दर आठवड्याला 3,75,000 रुपये एवढी फी आकारत आहे. गायक अभिजित सावंत दर आठवड्याला 3,50,000 रुपये एवढे मानधन घेत आहे. धनंजय पवार, रील स्टार धनंजय पवार 60,000 रुपये एवढी फी आकारत आहे. अभिनेत्री योगिता चव्हाण, जान्हवी किल्लेदार आणि आर्या जाधव प्रत्येकी आठवड्याला 1-1 लाख रुपये कमवत आहेत. वैभव चव्हाण दर आठवड्याला 70,000 रुपये एवढं मानधन आकारत आहे. तर छोटा पुढारी घनश्याम दरोडे याला आठवड्याला 50,000 रुपये एवढं मानधन मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.